एवढं मी सांगू शकते. आमचे आता भोसले सर बोलले, बरेच इथं बोलले. हे बोलण्याची वेळ नाही रे मावळ्यांनो. प्रत्येक जण आपल्यासारखा उडत जाणार आहे, कोणी ऍक्सिडेंट न जाणार आहे, कोणाचा घातपात होणार आहे, कोणाचं मर्डर होणार आहे, फक्त निमित्त परमेश्वरावर येणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून सगळ्या समाजाने एकजुटीनं राहा आणि हे असे हत्या होत असेल तर ह्याला हाणून पाडा, हाणून पाडा. जन्म पुन्हा नाही, जन्म एकदाच आहे मावळ्यांनो, जन्म एकदाच आहे. कारण त्यांच्या घरातली आग बघा, आपल्या पोटात आग पडली, त्यांच्या घरात आग पडलीच असल. हे थांबण्यासाठी पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन यांना आम्ही सांगत आहोत, आम्ही इथले हलणार नाहीत. या सरपंचाला न्याय मिळाला पाहिजे, एवढाच मी म्हणू शकते.
हे गाव सगळ्यालाच माहीत आहे. आज संतोष अण्णांनी केज तालुक्यामध्ये मस्साजोग या गावामध्ये अनेक अनेक पुरस्कार सरपंच या पदाला निवडून अं, निवडून दिलेले आहेत. तरी माझी या नागरिकांना विनंती आहे, केज तालुक्यामधील हे अण्णाजी संतोषजी होते हे खरं.